Ahmednagar people's helpline आणि भारतीय जनसंसदेचा पुढाकारानं नागरी सुविधांच्या वाताहातीच्या निषेधार्थ दिल्ली गेट वेशीसमोर महानगर पावीर सूर्यनामा आंदोलन करण्यात आलं. शहरात रस्त्यावर पडलेले खड्डेच खड्डे, धुळीचा फुफाटा, अवेळी गायब होणारी वीज आणि दोन हंडे शुद्ध पाण्यासाठी नागरिकांची वणवण या नागरी सुविधांच्या प्रश्नावर प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त दिल्ली गेट वेशीसमोर पीपल्स हेल्पलाईन आणि भारतीय जनसंसदेच्या वतीनं महानगर पावीर सूर्यनामा आंदोलन करण्यात आलं. प्रशासनातील भ्रष्टाचार आणि टक्केवारीमुळे शहराची बकाल अवस्थेचं स्वरूप दिल्ली गेटच्या वेशीवर टांगण्यात आलं. आंदोलनाच्या प्रारंभी महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करून नागरी सुविधांची झालेल्या वाताहातीचा निषेध नोंदवला. या आंदोलनामध्ये ॲडव्होकेट कारभारी गवळी, अशोक सब्बन, ॲडव्होकेट सुरेश लगड, अशोक भोसले, रईस शेख, सतीश पापडेजा, अशोक डाके, वीरबहादूर प्रजापती, शाहीर कान्हू सुंबे, सलीम मिर्झा, पोपट भोसले, अंतोन गायकवाड, विजय शिरसाट, बाबासाहेब पालवे, ओम कदम आदींसह कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते.
तमाम जनतेच्या वतीने हा पावीर सूर्यनामा के करण्यात आलेला आहे. पावीर म्हणजे काय? पाणी, वीज, रस्ते यांची जी अनागोंदी आणि जो काही गोंधळ निर्माण झालेला आहे तो वर्षानुवर्ष चालू आहे. आज नगरची लोकसंख्या चार ते पाच लाखाच्या आसपास आहे, परंतु प्रत्येक नागरिकाच्या वाट्याला आज मितीला पाचशे ते हजार खड्डे आल्याशिवाय राहणार नाही. पाणी जे येतं ते तिसऱ्या दिवशी यायला पाहिजे, ते कधी कधी पाच दिवस येत नाही. आलं तर आलं, इतकं उशिरा येतं आणि कधी कधी पाणी येतही नाही आणि त्यामुळं नागरिकांचे हाल होतात. आज रस्त्याची परिस्थिती, पाण्याची परिस्थिती आणि विजेची परिस्थिती अशी आहे की वीज वीज महामंडळाला कोणी विचारायला तयार नाही. आली वीज तर आली, गेली तर गेली, पाच पाच घंटे वीज जाते आणि त्याच्यामधून परिस्थिती गंभीर झालेली. तर म्हणून हा पावीर सूर्यनामा केलेला आहे. आपण सगळ्याच बाबतीमध्ये आपण ज्या वेळेला बघतो त्यावेळेला नागरिकांना वेठीस धरलं जातं. लोकशाहीमध्ये नागरिक जे आहेत ते खरं म्हणजे राजकर्ते आहेत, मालक आहेत, परंतु या देशामध्ये जे काही लोकप्रतिनिधी आहे वर्षानुवर्षे आपण त्यांना सत्ता पेंढांना निवडून देतो आणि त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आज साडी वाटप केलंय, गाड्या वाटप केलंय, नंतर थोरली बहीण, धाकटी बहीण, थोरला भाऊ, धाकटे भाऊ असा जो प्रयोग चालू.
भारतीय संविधानाच्या अनुसूची बारा मध्ये महानगरपालिकेवरती जी कामं सोपवलेली आहेत त्या कामांची जबाबदारी सांगितलेली आहे.
महानगरपालिकेने नागरी सेवा सुविधा, आरोग्याच्या सुविधा, शिक्षणाच्या सुविधा या मस्ट केल्याच पाहिजे, हे बंधन महानगरपालिकेवर आहे. पण गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय या अहमदनगर शहरामध्ये खड्ड्यांची प्रचंड मालिका आहे. ज्या दुरुस्तीच्या नावाखाली या रस्त्यांची कामं चालू आहेत, ती रस्त्यांची कामं अत्यंत निकृष्ट पद्धतीनं काम चालू आहेत. कुठल्याच कामावरती हे काम कुठल्या निकषाने चालू आहे, कुठल्या अंदाजपत्रकाने चालू आहे, याचा खर्च किती आहे, याचे फलक या ठिकाणी लावलेले नाहीत. सिमेंटचे रस्ते सिमेंटचे रस्ते किमान एकवीस दिवस पाण्याखाली क्युरिंग करावे लागतात, त्यावेळेस ते रस्ते व्यवस्थित होत असतात. सिमेंटचं क्युरिंग केलं जात नाहीये. एक दोन दिवस कुठेतरी नाममात्र पाणी मारलं जातंय. सहा आठ महिन्यानंतर हे रस्ते पुन्हा खराब होतील आणि पुन्हा जनतेच्या वाट्याला खड्ड्यांचं दुःख होईल. आज रोज प्रत्येक नागरिकाला किमान हजार बाराशे खड्ड्यांमधून आपली वाहनं चालवावी लागतात, पायी जाणं सुद्धा मुश्किल होते. अशी अवस्था आज अहमदनगर शहराची झालेली आहे. विजेच्या बाबतीतही तेच आहे. सातत्यानं विजेचा लपंडाव या ठिकाणी चालू असतो. आठ आठ तास वीज गायब असते. इमानदारीनं प्रामाणिकपणे वीज बिल भरणाऱ्यांना वीज मिळत नाही आणि या ठिकाणी विजेचे लॉसेस जवळजवळ एकोणचाळीस चाळीस टक्के लॉसेस दाखवले जातात. आकडा टाकून वीज घेणाऱ्यांवर कुठल्याच प्रकारची कारवाई होत नाही आणि याची सर्व बिलं मात्र प्रामाणिक बिल भरणाऱ्यांवर थोपवली जातात. पाण्याच्या बाबतीतही तीच परिस्थिती आहे. सातत्यानं पाण्याच्या बाबतीत अडचणी निर्माण होत असतात. सतत सलग पाणी असं मिळतच नाही. पुरेसं.
N T V news Marathi, Ahmednagar.